नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय एकोणतीस ऑक्टोबर भागामध्ये अखेर लालीसमोर आलं गोपाळचं सत्य आणि जामकर पोहोचले गोपाळपर्यंत. ते कसं, चला तर बघूया. लाली गोपाळला मिठी मारायला जाते, पण त्याला वेदना होतात. लाली म्हणते, अहो काय झालं? ती आता मानेला बघते तर जखम झालेली असते. ती म्हणते, अहो ही जखम कसली? आता गोपाळला काय सांगावं तेच कळत नाही. त्याला आठवतं जामकरच्या मागे तो उडी मारतो, पळणार तर जामकर त्याला पकडतो. त्या नादात त्याची मान जामकरच्या हातात येते. तो तर सुटतो, पण जामकरचे नखं त्याच्या मानेला लागतात. जामकर रात्री घरी जातात. आर्या म्हणते, दादा एवढ्या रात्री कुठे गेला होता? जामकर सांगतो, गुन्हेगाराच्या मागावर होतो, सुटला हातातून. पण सुटला म्हणून काय झालं, माझ्या नखाला लागलेलं रक्त त्याच्यापर्यंत घेऊन जाणार. आर्या विचारते, रक्त? जामकर म्हणतात, त्याची मान पकडली होती पण सुटला तो. आर्या म्हणते, दादा मला तुझी खूप काळजी वाटते रे. जामकर म्हणतात, माझी काळजी करायचं काय कारण? मी काय तुला आलतू फालतू माणूस वाटलो का? ती म्हणते, दादा एवढ्या रात्री जायची काय गरज होती? जामकर म्हणतो, पोलिसांना ना रात्र ना दिवस, फक्त एकच ध्यास, गुन्हेगाराला पकडायचं. काही झालं तरी गुन्हेगार नाही सुटला पाहिजे. इकडे गोपाळ लालीला म्हणतो, अगं कुत्र्याने पंजा मारलाय. लाली म्हणते, कुत्र्याने आणि मानेला? तो म्हणतो, काय नाही लालीजी, मी पळत होतो आणि पळता पळता खाली पडलो. जसा खाली पडलो कुत्र्याने झडप घातली. मी कसाबसा उठलो पण त्याने पंजा मारला. तुम्ही काळजी करू नका, कुत्र्याचा साधा पंजा आहे, त्याने काय होत नाही. लाली म्हणते, इंजेक्शन घेतलंच पाहिजे. आता गोपाळ एकदम बोलून जातो, माणसाच्या नखाने काय बी होत नाही हो, सोडा तुम्ही. लाली म्हणते, माणसाच्या नखाने म्हणजे? आता मात्र गोपाळ चांगलाच हादरतो. दुसऱ्या दिवशी जामकर गोपाळच्या दुकानावर जातात. खरं तर त्यांना बघून गोपाळ जाम हादरतो, पण चेहऱ्यावर काय दाखवत नाही. आणि म्हणतो, जामकर साहेब तुम्ही या ना या, कुणाला शोधताय का? जामकर म्हणतात, अश्वत्थामा शोधतोय मी. गोपाळ विचारतो, अश्वत्थामा? जामकर त्याची मान पकडून म्हणतात, ज्याच्या मानेवर जखम आहे मी त्याला शोधतोय. आता मात्र गोपाळला खूप वेदना होत असतात, पण तो मात्र मागच्या बाजूला स्वतःचा हात दाबून धरतो. जामकर म्हणतात, गोपाळ नावाचे टेलर, तुमच्या मानेवर जखम तर नाही ना? गोपाळ म्हणतो, माझ्या मानेवर नाही हो जामकर साहेब, माझ्या मानेवर कशी जखम असणार? मी काय अश्वत्थामा आहे व्हय? जामकर म्हणतात, गंमत, अशी गंमत आवडत नाही मला. गोपाळ म्हणतो, सोडा हो जामकर साहेब, चला आपण चहा घेऊया. ए लकी, स्पेशल चहा घेऊन ये साहेबांसाठी. जामकर म्हणतात, फालतू चहा नेहमी माणसाला भरकटतो. इकडे मात्र आप्पांच्या डोक्यातून खजिना काय जात नसतो. ते आता कुदळ घेतात आणि पुन्हा मागच्या दारी जातात.
आता मात्र लालीला सारखा गोपाळचा संशय येतो आणि ती आजीकडे जाते आणि म्हणते, आजी तुम्ही यांच्याबद्दल असं का बोलताय? आजी म्हणते, अगं तू तरी सावध हो, भामटा आहे तो भामटा, खुनी. मी सांगते ना, तो रात्री गावामध्ये मुडदे पाडण्यासाठीच गेला असणार, पण घरातल्या लोकांना कुणी सांगावं? जेव्हा यांचे मुडदे पाडीन ना तेव्हा यांचे डोळे उघडतील. अगं मी सांगते ना, तो खोटं बोलतोय. काय तर म्हणे गेला होता मारुतीच्या देवळामध्ये हनुमान चालिसा वाचायला. तुला सांगते ना, याला काय घराची काळजी नाही. हा मनामध्ये नक्कीच काहीतरी हेतू ठेवून आलाय. मी सांगते ना, हा कंपाऊंडरही कंपाऊंडर. तो असाच गावात आला आणि मुडदे पाडून पळाला आणि आता आपल्या घरामध्ये शिरलाय. तोपर्यंत आप्पांचा इकडं खड्डा खांदूनही होतो आणि त्यांच्यासमोर माधुरी येते. आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.